आकाशवाणी MUMBAI, श्रद्धा मुखेडकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. कर्करोग मूनशॉट उपक्रमासाठी साडेसात दशलक्ष डॉलर आणि चाळीस दशलक्ष लसमात्रा देण्याची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची घोषणा. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत आठवडाभरात निर्णय होईल, असं शरद पवार यांचं प्रतिपादन. महायुतीत रिपब्लिकन पक्षाला बारा जागा देण्याची केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची मागणी. बुद्धिबळ ऑलिम्पियाड स्पर्धेत खुल्या प्रकारात भारताची सुवर्णपदकाला गवसणी. आणि पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात बांगलादेशावर दोनशे ऐंशी धावांनी विजय मिळवत भारताची मालिकेत एक शून्य अशी आघाडी. क्वाड संघटनेच्या कर्करोग मूनशॉट उपक्रमामध्ये भारत साडेसात दशलक्ष डॉलर्सचं आणि गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोग प्रतिबंधासाठी चाळीस दशलक्ष लस मात्रांचं योगदान देईल, अशी घोषणा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केली. डेलावेर इथं आयोजित कर्करोग मूनशॉट उपक्रमाला त्यांनी संबोधित केलं. त्यांनी काल क्वाड देशांच्या शिखर परिषदेच्या उद्घाटन सत्रातही भाषण केलं. मुक्त, खुलं, सर्वसमावेशक आणि समृद्ध हिंद प्रशांत क्षेत्र हा क्वाड संघटनेचा एक सामायिक प्राधान्यक्रमावरचा विषय आहे आणि त्यासाठी सर्व सदस्य देश वचनबद्ध आहेत, असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. दोन हजार पंचवीसमध्ये क्वाडची शिखर परिषद भारतात होणार असल्याबद्दलही त्यांनी आनंद व्यक्त केला. क्वाड शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्र्यांनी सर्व सदस्य देशांच्या प्रमुख नेत्यांच्या भेटी घेतल्या. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्या डेलावेर इथल्या निवासस्थानी भेट घेऊन त्यांनी चर्चा केली. तसंच जपानचे प्रधानमंत्री फुमिओ किशिदा आणि ऑस्ट्रेलियाचे प्रधानमंत्री अँथनी अल्बानीज यांच्याशी देखील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी द्विपक्षीय चर्चा केली. आगामी विधानसभा निवडणुकीत CONGRESS, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढणार असून जागा वाटपासाठी चर्चा सुरू असल्याचं राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलं. ते आज बारामतीत बातमीदारांशी बोलत होते. आठवडाभरात याबाबत निर्णय होऊन त्यानंतर घटक पक्ष आपापले उमेदवार जाहीर करतील, असं ते म्हणाले. आरक्षण प्रश्नाशी संबंधित घटकांनी सामंजस्याची भूमिका घेण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. सरकारनंही याबाबतीत विलंब न करता लोकांना विश्वासात घेऊन निर्णय घ्यावा, असं ते म्हणाले. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी रिपब्लिकन पक्षाला बारा जागा देण्याची मागणी पक्षाचे अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केली आहे. ते नागपूर इथं बातमीदारांशी बोलत होते. महायुतीतल्या तीन प्रमुख पक्षांनी प्रत्येकी चार जागा रिपाईला द्याव्यात, असं ते म्हणाले. विदर्भातल्या उत्तर नागपूर, उमरेड, उमरखेड, वाशिम या मतदारसंघासाठी आठवले आग्रही आहेत. राज्यात लढवणार असलेल्या एकूण जागांची यादी दोन दिवसात आपण महायुतीला देऊ. या सर्व जागा आमच्याच चिन्हावर लढवू, असंही आठवले यांनी स्पष्ट केलं.
दलित चळवळीचं रूपांतर आर्थिक विकासाच्या चळवळीत होण्यासाठी रामदास आठवले यांनी पुढाकार घेतला, अशा शब्दात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची प्रशंसा केली आहे. मारवाडी फाउंडेशनतर्फे दिला जाणारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती पुरस्कार मंत्री रामदास आठवले यांना आज नागपूरमध्ये गडकरी यांच्या हस्ते प्रदान केला गेला, त्यावेळी ते बोलत होते. मारवाडी फाउंडेशनचे अध्यक्ष गिरीश गांधी या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. बौद्ध समाजात अनेक गट आहेत, त्यामुळे आपली ताकद वाढवण्यासाठी इतर जाती आणि धर्मांच्या लोकांना आपल्याजवळ आणणं आवश्यक असल्याचं मत रामदास आठवले यांनी यावेळी व्यक्त केलं. कांद्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या नाशिकमधून रेल्वेद्वारे कांद्याची निर्यात पुन्हा एकदा सुरू केली जाणार आहे. त्यासाठी रेल्वेच्या वाघिणी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन रेल्वे विभागानं दिलं आहे. नाशिक रोड आणि लासलगाव रेल्वे स्थानकातून नोव्हेंबर महिन्याच्या मध्यापासून ही निर्यात सुरू होईल. कांदा व्यापारी संघटनेबरोबर काल झालेल्या बैठकीनंतर रेल्वेनं हा निर्णय घेतला आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
अन्नपूर्णा योजना, अन्नपूर्णा योजना आली घरात सुखाची लाट.
अन्नपूर्णा योजना, हो अन्नपूर्णा योजना आली घरात सुखाची लाट.
लाडक्या बहिणींसाठी फुलणार आहे वाट.
लाडक्या बहिणींसाठी फुलणार आहे वाट.
मोफत गॅस सिलेंडर रोज देईल दिलासा.
अच्छा, अरे वा. स्वयंपाकाच्या आनंदात फुलतील गोड आशा. <laughs>
योजनांच्या भेटीने चेहऱ्यावर हसू उमटले. हो, योजनांच्या भेटीने चेहऱ्यावर हसू उमटले. अन्नपूर्णा योजनेने जीवनात रंग भरले. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, MAHARASHTRA शासन.
बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. हंगेरीची राजधानी बुडापेस्ट इथं सुरू असलेल्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड स्पर्धेत भारतानं खुल्या प्रकारात ऐतिहासिक कामगिरी करत सुवर्णपदकाला गवसणी घातली आहे. भारताच्या डी गुकेश आणि अर्जुन एरिगेसी आणि डी गुकेश या दोघांनी स्लोव्हेनियाविरुद्धच्या आपापल्या सामन्यांमध्ये विजय नोंदवला. तर महिलांच्या गटात अझरबायजानविरुद्धच्या सामन्यात दिव्या देशमुख हिनं आपल्या प्रतिस्पर्ध्याचा पराभव केला. या दोन्ही गटांमधले इतर सामने अद्याप सुरू आहेत.
चेन्नई इथं झालेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं बांगलादेशावर दोनशे ऐंशी धावांनी विजय मिळवला आणि दोन सामन्यांच्या मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली. विजयासाठी पाचशे पंधरा धावांचा पाठलाग करत असलेल्या बांगलादेशचा दुसरा डाव आज सामन्याच्या चौथ्या दिवशी पहिल्या सत्रातच दोनशे चौतीस धावात आटोपला. भारताचा गोलंदाज आर अश्विन यानं दुसऱ्या डावात बांगलादेशाचे सहा गडी बाद केले. मालिकेतला दुसरा आणि अखेरचा सामना येत्या शुक्रवारी कानपूर इथं होणार आहे. मिक्स्ड मार्शल आर्ट्स कुस्ती स्पर्धेत विजय मिळवणारा संग्राम सिंह हा पहिला भारतीय कुस्तीपटू ठरला आहे. जॉर्जियाच्या तबलिसी इथं सुरू असलेल्या गामा आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत संग्रामनं पाकिस्तानच्या अली रझा नसीर याच्यावर अवघ्या नव्वद सेकंदात मात केली. संग्राम हा या स्पर्धेच्या त्र्याण्णव किलो वजनी गटात सर्वात वेगवान विजय नोंदवणारा भारतीय कुस्तीपटू ठरला आहे. संवादिनी गंधर्व पंडित गोविंदराव पटवर्धन यांचं जन्मशताब्दी वर्ष कालपासून सुरू झालं. त्यानिमित्तानं रत्नागिरीत शतसंवादिनी या कार्यक्रमाद्वारे त्यांना अनोखी आदरांजली वाहिली. त्याविषयी आमच्या रत्नागिरीच्या वार्ताहरानं अधिक माहिती दिली.
रत्नागिरीच्या गुहागर तालुक्यातल्या अडूर या गावी जन्मलेल्या पंडित गोविंदराव पटवर्धनांनी वादनाचं रूढ शिक्षण घेतलेलं नसतानाही आपल्या बोटांच्या जादूने संवादिनी घराघरात पोहोचवली. त्यांच्या जन्मशताब्दीच्या प्रारंभानिमित्त रत्नागिरीच्या सावरकर नाट्यगृहात नऊ गुरु आणि त्यांचे शिष्य अशा शंभरहून अधिक हार्मोनियम वादकांनी सिम्फनी सादर केली. सिम्फनी ही पाश्चिमात्य शास्त्रीय संगीतातली संकल्पना या कार्यक्रमात केरवा, भजनी, झपताल, तीन ताल अशा अस्सल भारतीय संगीतातल्या तालांमधून अवतरली. पखवाज, तबल्यासारख्या वाद्यांची साथ होतीच, पण मुख्य वाद्य असलेल्या हार्मोनियमवरच गिटार, व्हायब्रोफोन, व्हायोलिन अशा वाद्यांच्या स्वरानुभूतीने रसिक भारावले. अनिकेत कोनकर, रत्नागिरी.
राष्ट्रीय कर्करोग दिनानिमित्त राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आज राजभवनात कर्करुग्ण बालकांशी संवाद साधला. राज्यपालांनी या मुलांना फुलं आणि भेटवस्तू दिल्या. यावेळी मुलांना राजभवनही दाखवण्यात आलं. कॅन्सर पेशंट्स एड असोसिएशन या संस्थेनं हा कार्यक्रम आयोजित केला होता. शिवचरित्र हे व्यवस्थापन शास्त्राचं उत्तम उदाहरण आहे, असं प्रतिपादन रामजन्मभूमी तीर्थक्षेत्राचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंद देवगिरी यांनी केलं. ते आज सोलापूर इथं शिवछत्रपतींचे व्यवस्थापन कौशल्य या विषयावर बोलत होते. हवामान. पुढचे पाच दिवस राज्याच्या चारही विभागांमध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कर्करोग मूनशॉट उपक्रमासाठी साडेसात दशलक्ष डॉलर आणि चाळीस दशलक्ष लस मात्रा देण्याची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची घोषणा. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत आठवडाभरात निर्णय होईल, असं शरद पवार यांचं प्रतिपादन. महायुतीत रिपब्लिकन पक्षाला बारा जागा देण्याची केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची मागणी.
बुद्धिबळ ऑलिम्पियाड स्पर्धेत खुल्या प्रकारात भारताची सुवर्णपदकाला गवसणी. आणि पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात बांगलादेशावर दोनशे ऐंशी धावांनी विजय मिळवत भारताची मालिकेत एक शून्य अशी आघाडी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.